चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमच्या संघटनेचे अध्यक्ष आदरणीय धनाजी पाटील सर या ठिकाणी नियोजित यांच्या हस्ते सत्कार होणार होता. ते आमचे मार्गदर्शक आदरणीय भरमूअण्णा काही कारणास्तव आजारी असल्यामुळे ते या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी पण परंतु या ठिकाणी योगायोगानं आपल्या चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय आमदार शिवाजीराव पाटील साहेब या ठिकाणी थोड्याच वेळात उपस्थित होत आहे आणि त्यांच्याच हस्ते आपल्या मॅडमचा हा सत्कार होत आहे.
आमचे सर्व शिक्षक, गुरुजन, आमच्या बंधू भगिनी, सर्व वडीलधारी आणि सर्व मित्र परिवार, आज आमच्या शोभाताई दत्तात्रय देसाई ताईंचा आज रिटायरमेंटचा हा प्रोग्राम झाला. आपले हातपाय शाबुदन ताकद आहे, तिथपर्यंत आपलं काम, सेवा धर्म आपलं चालूच ठेवावा आणि पुढील भविष्यात तुम्ही, तुमच्यावर खूप अपेक्षा आहेत. तुम्ही समाजसेवेमध्ये मनापासून रुजू व्हावं आणि आमच्यासोबत काम करावं, अशी प्रामाणिक माझी भावना तुम्हाला व्यक्त करतो. माणूस हा रिटायरमेंट कधीच नसतो, ते आपल्यावर डिपेंड असते. मिलिटरीवाले फौजी बांधव बघा, आले तरी बिचारे आमच्याबरोबर समाजसेवा करतात, कामं करतात. शुभेच्छा देतो आणि शब्द विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मॅडमनी लावलेला सगळ्यांना लळा. मॅडम, तुमचं दाटे केंद्र आहे, त्या दाटे केंद्राची विद्यार्थी संख्या 500 असेल आणि तुमच्या दाटे केंद्राची संपूर्ण शिक्षक संख्या एक 25-30 असेल. पण आमचं कणेरी केंद्र आहे, त्या कणेरी केंद्राला आमच्याकडं कोल्हापूर जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं केंद्र आहे. 3500 पट आहे आमचा, 110 शिक्षक तिथं कार्यरत आहे आणि त्यातली एक नावाजलेली शाळा जी आत्ता बाईंच्या कर्तृत्वामुळं आणखी उच्च शिखरावर गेलेली आहे, ती गोकुळ शिरगाव शाळा नंबर 2, की ज्या शाळेचा पट मॅडम आलेल्या त्यावेळेला 350 होता आणि आता सध्या ती शाळा 525 पटापर्यंत गेलेली आहे. याच्यामध्ये सिंहाचा जर वाटा कोणाचा असेल तर मॅडम यांचा सिंहाचा वाटा आहे.
हे सगळं अनुभवताना स्टेजवर येण्यासाठी मला 2 मिनिटं लागली, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
आताच आमचे गुरुबंधू चिकोडे सर बोलले आणि त्याच्यानंतर लगेच मला बोलायचं आहे. मला वाटत नव्हतं की लगेच मला संधी मिळेल की नाही या विचारात मी होतो, तरी सुद्धा मॅडमांच्या सर बोललो नाही तर ती कृतज्ञता ठरेल. हे नेहमी भारदस्त व्यक्तिमत्व, ता म्हणजे कुठल्याही समस्याला तारून जाणाऱ्या आणि शेवटचं वाक्य बोलतोय, इमानदारीपणा जो त्यांच्या नसानसामध्ये भिनलेला आहे आणि त्यांच्यामुळंच आज दाटे केंद्रानं आज हा भव्य मोठा असा हॉल आणि हा कार्यक्रम बघून आम्ही भारावून गेलो.
आम्ही पाचवीला होतो आणि त्यावेळेला त्या आम्हाला शिक्षिका म्हणून लाभल्या. खरं तर थरथरणाऱ्या हातांना आणि या थरथरणाऱ्या जीवनाला ज्यांनी या लेखणीचा आधार दिला त्या आमच्या गुरुवर्य आदरणीय शोभा देसाई मॅडम.
आजच्या या सत्कार मूर्ती शोभाताई देसाई यांचे.
पण इथं आता तुमची सगळ्यांची परिस्थिती बघून मी माझं भाषणाचा कालावधी या ठिकाणी कमी केलेला आहे. आणि मॅडम देसाई सर अजून त्यांची इतकी प्रकृती.
उपस्थित असलेले सर्व इथं व्यासपीठावरील सर्व मान्यवर, जास्त वेळ नाही, आपण आले सगळे, त्यामुळे मी एवढ्यासाठी उभा आहे इथं. त्यांना पहिल्यांदा मी शुभेच्छा देतो.
माझं लग्न 2088 1988ला झालं आणि माझ्या नशिबी शोभाताई सीताराम देसाई ह्या सपत्नीक झाल्या आणि त्यांचं मला वेळोवेळी अगदी सुरुवातीपासून सहकार्य चांगलं मिळालं. आणि आमचं एकत्र कुटुंब होतं 25-30 लोकांचं, त्याच्यात सुद्धा त्या सर्व होऊन त्या अगदी व्यवस्थित आपली नोकरी आणि घरचं काम सांभाळत चांगल्या पद्धतीने अगदी आपल्या कुटुंबामध्ये त्या 12 वर्ष एकत्र कुटुंबामध्ये अगदी चांगल्या पद्धतीने राहिल्या. आणि त्यांची पहिली शाळा भटकंबे, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी त्यांनी 3 वर्ष चांगल्या पद्धतीनं कार्य केलं. आणि त्या ठिकाणी तिथं त्या गावचं आणि त्या शाळेतील सगळ्या शिक्षकांचं चांगल्या पद्धतीनं सहकार्य त्यांना लाभलं. आणि त्या ठिकाणी माझ्या काही अडचणीमुळं मी तिथून त्यांची गावकऱ्यांची इच्छा नसताना सुद्धा माझ्या सोयीसाठी मी चंदगड तालुक्यात विंधणे इथं असल्यामुळं, आम्ही गैरसोय असल्यामुळं मी विनंती बदली मागितली आणि त्या ठिकाणी आरतूर या ठिकाणी त्यांना शाळा मिळाली. त्या ठिकाणी सुद्धा त्याने मागासलेला भाग होता. त्यावेळेला कोण पालक शिष्यवृत्तीला मुलं बसवायची नाहीत, पण त्यांची आवड फार होती शिष्यवृत्ती मी तर राबवणार. मग त्यावेळेला मी त्यांना पूर्ण धीर दिला. मग म्हणाले मी प्रयत्न करालो पण पालकांचं सहकार्य लाभेना, ते काय नुसतं बसवता, खर्च करायचा, मुलं म्हणून. पण मी त्या पालकांना सांगितलं तुम्ही अजिबात कोणत्याही प्रकारचा खर्च करू नका, मी तो पूर्ण खर्च करतो, पण मुलांना क्लासेसला पाठवा. त्या ठिकाणी 11 मुलं त्यांनी बसवली शिष्यवृत्तीला आणि ती 11च्या 11 मुलं चांगल्या मार्कांनी 100% निकाल लागला. आणि अशा पद्धतीने आणि त्या ठिकाणी लहान मुलं पण होती आपली, तर त्याच्यातून घरी सुद्धा त्यांनी स्वतःचा स्वयंपाक करत करत मुलांना क्लासेस घेतले आणि चांगल्या पद्धतीनं, कारण त्या ठिकाणी एक नंबरचं काम करून त्या ठिकाणी मी तिथं सुद्धा पालकांची इच्छा असताना मला माझ्या गावी जायचं म्हणून मी बदली करून घेतली, पण त्यावेळेला ते पालक फार नाराज झाले. पण काय योगायोग, त्याची इच्छा असल्यामुळे पुन्हा शिनोलीला बदली झालेली. 6 महिन्यानंतर पुन्हा शिनोलीला, देवरोडला, त्याच्या अडकूरला आलो. अडकूरला तिथे एक त्यांचा प्रसंग मला अगदी डोळ्यासमोर पाण्याचा झाला. मी काहीतरी 2च्या दरम्यान शाळेत बाईंना हजर करण्यासाठी गेलो, तर त्यांचा वर्ग 40 मुलांचा, बाई जवळजवळ 100 फुटावर असताना पूर्ण वर्गच्या वर्ग आमच्या बाई आल्या, धावत आल्या आणि पूर्ण हे करायला लागली बाईंना. अशा पद्धतीनं त्यांचं कार्य चांगल्या पद्धतीनं प्रत्येक शाळेत जातील त्या ठिकाणी त्यांनी चांगलं कार्य केलं.
पुढचं शिक्षण, माध्यमिक शिक्षण मुंगुरवाडी, 3 किलोमीटर चालत जाऊन आम्ही शिक्षण पूर्ण केलं. त्याच्यानंतर माझी खूप इच्छा की मला काहीतरी जीवनात करायचं आहे, नोकरी करायची आहे. त्याच्यामुळं माझे वडील शिक्षक असल्यामुळं मला त्यांनी B.Ed ला ताराराणी विद्यापीठ कोल्हापूर तिथं प्रवेश घेतला आणि मी तिथलं 2 वर्षाचं शिक्षण पूर्ण केलं. आणि लगेच मी हेब्बाळ, न्यू इंग्लिश स्कूल हेब्बाळ या शाळेत हायस्कूलवर ऑगस्ट 85ला हजर झाले. त्याच्यानंतर माझी लगेच जिल्हा परिषद यांच्याकडे 1 जानेवारी, 20 जानेवारी 1986 रोजी नेमणूक झाली आणि मला बटकनंगले हे प्रथम गाव मिळालं. मला खूप आनंद झाला की मी एक शिक्षिका झाले, माझ्या वडिलांना एक आधार झाला आणि वडिलांच्यासारखी मी एक शिक्षिका चांगलं काम करू शकेन असं वाटलं आणि माझा तिथं चांगला प्रवास झाला. आमरोळीनंतर मी आडकूरला लगेच जॉईन झाले. आडकूरमध्ये 8.5 वर्षाचा प्रवास तिथं काढला, तिथंच राहिलो आम्ही आणि लहान मुलं घेऊन आम्ही जीवनपट आमचा सुरू झाला. तिथेही मी स्कॉलरशिपला सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांना सांगून धडपड करून तिथेही स्कॉलरशिपला मी 11च्या 11 विद्यार्थी 200च्या वर शिष्यवृत्तीला पात्र केले.